महालक्ष्मीची लक्ष्मी, तुळजापूरची भवानी, किरणरावांचं नाव घेते, मी आहे त्यांची अर्धांगिनी.
हा, ले बेगी नाव ले, नाव ले. अरे की बोल.
दारी होती तुळस, त्याला घातले पळी पळी पाणी. आधी होती आई बापांची तहाणी, आता झाली राहुलरावांची राणी.
ते तुळस पाणी घालून घालून बिचारी कोमजते पाण्याने. चला, आता तुम्ही इथून स्टार्ट.
माझं थोडं कॉमेडी आहे.
हा, बोल ना कॉमेडी.
गाजराचा हलवा केला किसून किसून, दीपकराव बसले रुसून, मीच घेतला चाटून पुसून.
अरे नाम लो.
मालूम ही नहीं.
हाँ, चलो, उनका नाम ले लो खाली ऐसे ही, हमको पता तो चले.
रंजीत.
लंबे लंबे बाल, काली काली चोटी, गणेश सिंह का नाम लेती, हीरा सिंह की बेटी.
हाँ. बोल. हा, बोल.
इंद्राच्या दरबारी चरत होत्या हरणी, हेमंतरावांचं नाव घेते, त्यांचीच राणी.
मुंबई समुद्र, समुद्रामध्ये पाणी, राजेश माझे काय? राजेश माझे बंदी राजा, मी त्यांची राणी.
राजा.
सगळ्या राण्याच आहे तिथे.
मुझे भी बोलना है.
हाँ, बोलिए बोलिए.
हमारे इधर का बोलना.
हाँ, बोलो ना फिर.
पेड़ पेड़ पे तोता बोले, भोपाल की कोर्ट में हरी सिंह डोले.
ए, तू घे आता बघ.
किती नाव घेताय?
नाव तरी घेऊन टाक असं.
शंकराच्या पिंडीवर.
बापरे, काय काढली बाई.
मेथी नाही आणि चंदन नाही, मेथी नाही आणि चंदन नाही.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर. पुढं.
माझा नवऱ्याचं नाव ती घेईल.
माझ्या नवऱ्याने दिला सौभाग्याचा आहेर.
असं आहे का? मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, लक्ष्मणरावाने केलं मला सौभाग्याचं आहे.
हो, व्हेरी नाईस. कोण राहिलं? ए आका.
वहिनी आमची मोठं घेते.
आता तुळस नको.
म्हणून दुसऱ्यांना सांगायचं नाही.
नवीन सासूबाई घ्या लवकर. नवीन सासूबाई लवकर घ्या.
मुंबईची मम्मादेवी, कलकत्त्याची कालिका, किरणरावांचं नाव घेते विठ्ठल साशी बालिका. चलो अंकिता. अरे बोल.
इंग्रजीत आईला म्हणतात मदर.
वन बाटली बोल. बाटल्याच घेऊन बसते ही. बोल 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 बोल.
एक बाटली, दोन ग्लास आणि आणि माझं फर्स्ट क्लास.
अनिल माझा.
रेश्मा.
रेशमा.
रेश्मा मोठू लेणार कडवो एकदम.
रेशम रेशम.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, महेशरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
मामी मामी पुढे आल्यात आमचे नाव घ्यायला. नाव घ्या, नाव घ्या. काय बोलताय? मी पुढे येऊन बोलते.
गणेश गणेश.
बोला.
मसाला लगडताना बाई.
अरे मग असाच भाजी खाता का?
तेजू तेजू खा गए.
तेजू तेजू भला.
उखाणा घ्यायचा.
टिल then इधर कल्पना का.
सत्यनारायण देवा, तुमची करीन मी सेवा, प्रकाशरावांबरोबर जन्मजन्मी ठेवा.
अरे वा, किती सुंदर होता उखाणा घेतला मामी. ए, आमच्या माम्या काय कामाच्या नाहीयेत, असे असे करतात.
मामी, कल्पना काय ऐकली नाही.
एका वर्षात महिने असतात 12, राघवेंद्रामुळे आनंद वाढला सारा.
अरे बापरे, आनंदी आनंद घडो. कल्पना अक्काने खूप सुंदर घेतलेला. आता आपण पुन्हा एकदा ऐकूया शांतपणे.
सत्यनारायण देवा, तुमची करीन मी सेवा, प्रकाशरावाबरोबर जन्मजन्मी ठेवा.
हो, मस्त, एकदम मस्त.
नाईस. मला पण दाखवा.
हा तुम्हाला
मी बोलली ना मगाशी.
परत एकदा.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? गणेशरावांना शेवटी आवाज म्हणायचं. एक.